जमवून सोंगे दारी रंगला खेळ शिमग्याचा, जमवून सोंगे दारी रंगला.
नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनेलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, तुम्हाला आपल्या कोकणातला प्रसिद्ध असणारा नेरूर गावचा मांड उत्सव तर माहितीच असेल, ज्यात वेगवेगळ्या प्रकारचे खेळ दाखवले जातात, ज्याला रोंबाट बोलतात. बरेचशी चित्र असतात, तर ती तुम्हाला पुढे समजतील जर तुम्हाला माहीत नसेल तर. तर तेच खेळ आज आपण विरणच्या बाजारपेठेत बघणार आहोत. माजी आमदार वैभवजी नाईक यांच्या वाढदिवसानिमित्त हा सगळा कार्यक्रम ठेवलेला आहे, रोंबाट उत्सव. तर तुम्हाला खूप मजा येणार आहे. रात्री हा कार्यक्रम असणार आहे आणि आपण रात्री जाणार आहोत, तर फुल धमाल असणार आहे. व्हिडिओ बघून तुम्हाला खरंच मजा येईल. तर चला, जास्त वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर आता मी विरणवरती पोहोचलो आहे अक्षयच्या स्टुडिओकडे आणि आता आम्ही निघतोय वाडकर मैदानाकडे, जिकडे हा सगळा कार्यक्रम होणार आहे. तर आता आम्ही निघतोय. लकी दादा आलाय मालवणवरून खास
लकी दादा अगोदरच आलाय, तू आता आलाय.
<laughs> आणि अक्षय आहे. तर आता आपल्याला जायचंय वाडकर मैदान ना,
रोंबाट. वाडकर मैदानावर रोंबाटा.
रोंबाट बघ.
आज.
चला, आता आपण पोहोचलोय वाडकर मैदानात.
सक्रिय सहभाग दर्शवलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांसाठी, मित्रपरिवारासाठी, शिवसैनिकांसाठी आणि हितचिंतकांसाठी एकदा उत्स्फूर्त आणि उदंड टाळ्यांचा प्रतिसाद होऊ दे.
इथे आता हे खेळ सादर केले जाणार आहेत आणि गर्दी बघा किती आहे. आता थोड्याच वेळात हे खेळ सुरू होतील, बघूया.
या ठिकाणी आपल्या कलात्मक नजराण्यातून अव्वल दर्जाचं दर्शन घडवण्यासाठी सज्ज होत आहेत. एकदा उत्स्फूर्त आणि उदंड टाळ्यांचा प्रतिसाद होऊ दे. सादरीकरणाला आम्ही सुरुवात करतो, फक्त अपेक्षित आहेत तुमच्या उत्स्फूर्त आणि उदंड टाळ्या.
चुन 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 नाचे गजान, चुन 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 नाचे गजान, चुन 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 नाचे गजान, चुन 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 नाचे गजानन, चुन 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 नाचे गजान, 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 चुन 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 नाचे गजानन, चुन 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 नाचे गजान, चुन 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 नाचे गजान, चुन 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 नाचे गजान, चुन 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 चुन. नारद तुंबर करीती गायन, नारद तुंबर करीती गायन.
आ नारद तुंबर करीती गायन, नारद तुंबर करीती गायन. आ आ ब्रह्मा विष्णू नाद धरुणा, ब्रह्मा विष्णू नाद धरुण, शिव गौरी पाहे कौतुकान, शिव गौरी पाहे कौतुकान. चुन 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 नाचे गजान, चुन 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 नाचे गजान, चुन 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 नाचे गजान, चुन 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 नाचे गजानन, चुन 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 नाचे गजान, चुन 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 नाचे गजान, चुन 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 नाचे गजान, चुन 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 नाचे गजानन. कृष्ण गोविंद गोविंद मना लागो हा छंद, मना लागो हा छंद, मना लागो हा छंद, मना लागो हा छंद. गोविंद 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 कृष्ण गोविंद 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 कृष्ण गोविंद गोविंद कृष्ण. आनंदले माना मना आनंदले माना, आनंदले माना, प्रेम पाझळती लोचना, प्रेम पाझळती लोचना, मना लागो हा छंद, मना लागो हा छंद, मना लागो हा छंद.
शब्दस्वरूपी गणानमितो, शब्दस्वरूपी गणानमितो, ऐक रसिका जरा, तालसुरांनी आळवितो मी सिद्धीच्या वरा, तालसुरांनी आळवितो मी सिद्धीच्या वरा. शब्दस्वरूपी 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 गणानमितो, ऐक रसिका जरा, तालसुरांनी आळवितो मी सिद्धीच्या वरा, तालसुरांनी आळवितो मी सिद्धीच्या वरा. शब्दा वाचून सुरेना होईल आयुष्याची वाणी, शब्दा वाचून सुरेना होईल आयुष्याची वाणी. जीवाची सुख दुःख या शब्दांच्या या दारी, जीवाची सुख दुःख या शब्दांच्या या दारी. शब्द फुलांच्या करुणी माला, शब्द फुलांच्या करुणी माला, गातो या सुस्वरा, तालसुरांनी आळवितो मी सिद्धीच्या वरा, तालसुरांनी आळवितो मी सिद्धीच्या वरा. शब्दस्वरूपी गणानमितो, शब्दस्वरूपी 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 गणानमितो, ऐक रसिका जरा, तालसुरांनी आळवितो मी सिद्धीच्या वरा, तालसुरांनी आळवितो.
रसिक हो, होळीचा सण आपण साजरा करतो. कसं आहे माहितीये, नुसतं सोरो पिऊन एकामेका गाळी घालण्यासाठी होळीचा सण साजरो करूचो नसता. हिरण्यकश्यपू हा राक्षस होता. हिरण्यकश्यपू हा राक्षस होता. प्रल्हाद हा नारायण नामात दंग होऊन गेला होता आणि ते त्याला पटत नव्हतं. त्याची बहीण होलिका, तिला वर होता की अग्नीपासून तू जळून भस्म होणार नाही. म्हणून त्यांनी काय केलं, आपल्या बहिणीला आदेश केला की तू प्रल्हादाला घे आणि आगीत उडी मार, म्हणजे काय होईल, तो जळून भस्म होईल, त्याची जळून राख होईल. पण झालं काय, वाईट प्रवृत्ती होलिकेच्या रूपात जळून भस्म झाली आणि नारायण नाम तरलं. त्या दिवसापासून होळीचा सण सादर करण्याची प्रथा आपल्या पूर्वजांपासून चालत आली आहे. सांगायचं तात्पर्य म्हणजे काय, वाईट प्रवृत्ती जाळून भस्म करण्यासाठी आणि नवीन संकल्पनेला चालना देण्यासाठी, सदाचार नांदवण्यासाठी होळीचा सण साजरा केला जातो. ही अनादिकालापासून संस्कृती चालत आली आहे.
चंद्रभागेच्या तीराने पाण्यावरुनी चालले, चंद्रभागेच्या तीराने पाण्यावरुनी चालले, तारू चालले, तारू चालले, तारू चालले पंढरीला, विश्वकर्मा सुतार भला, विश्वकर्मा सुतार भला, विश्वकर्मा सुतार भला. चंद्रभागेच्या तीराने पाण्यावरुनी चालले, चंद्रभागेच्या तीराने पाण्यावरुनी चालले, तारू चालले, तारू चालले, तारू चालले पंढरीला, विश्वकर्मा सुतार भला, विश्वकर्मा सुतार भला, विश्व आत्मीयांची केली काठी, आत्मीयांची केली काठी. आ आ आ आत्मीयांची केली काठी, आत्मीयांची केली काठी दास म्हणे ऐसे तारू, दास म्हणे ऐसे तारू. आ धनी धनी ध प ध म प ग रे. राम नामाचा मांडा भरू, चंद्रभागेच्या तीराने पाण्यावरून चालले, चंद्रभागेच्या तीराने पाण्यावरून चालले, तारू चालले, तारू चालले, तारू चालले पंढरीला. विश्वकर्मा सुतार भला, विश्वकर्मा सुतार भला, विश्वकर्मा सुतार भला. चंद्रभागेच्या तीराने पाण्यावरून चालले, चंद्रभागेच्या तीराने पाण्यावरून चालले, तारू चालले, तारू चालले, तारू चालले पंढरीला. विश्वकर्मा सुतार भला, विश्वकर्मा सुतार भला, विश्वकर्मा सुतार भला. जमवून सोंगे दारी रंगला खेळ शिमग्याचा, जमवून सोंगे दारी रंगला खेळ शिमग्याचा. क्षण रंगाचा आनंदाचा, क्षण रंगाचा आनंदाचा, सण हा होळीचा, सण हा होळीचा. जमवून सोंगे दारी रंगला खेळ शिमग्याचा, जमवून सोंगे दारी रंगला. बहुप्रेमाने बहुरूपाने सादर करीतो कला, बहुप्रेमाने बहुरूपाने सादर करीतो कला. गप धप देसा आ आ आ जमवून सोंगे दारी रंगला खेळ शिमग्याचा, जमवून सोंगे दारी रंगला.
हॅलो, कार्यक्रमाच्या ठिकाणी ज्यांचा वाढदिवस आहे आदरणीय कार्यसम्राट आमदार वैभव नाईक साहेबांचं आगमन या ठिकाणी झालंय. प्रेम आपुलकी जिव्हाळ्याचं बंधन निभावताना सगळ्यांशी प्रेमानं आपुलकीनं संवाद साधताना ते दिसत आहेत. कर्तृत्व, दातृत्व, नेतृत्व, परोपकार, सत्कर्म, संस्कार संपन्नता हे त्यांचे वाखणण्याजोगे पैलू आहेत. सिंधुदुर्गाच्या कला मुंबईसारख्या मोठ्या व्यासपीठावरती चमकाव्यात त्यासाठी सर्वतोपरी त्यांचं योगदान प्राप्त होत असतं.
आपण सर्वांनी वैभव नाईक साहेबांना त्यांच्या जन्मदिनानिमित्त, उद्या त्यांचा वाढदिवस आहे, त्यांना आपण शुभेच्छा देऊया इथे. धन्यवाद.
बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिन ये गाए, तुम जियो हजारों साल. गणराया लवकर येई, गणराया लवकर येई, भेटी सकळांची देई, भेटी सकळांची देई, भेटी सकळांची देई. गणराया लवकर येई, गणराया लवकर येई, भेटी सकळांची देई, भेटी सकळांची देई, भेटी. अवघा गणांचा गणपती, अवघा गणांचा, अवघा गणांचा, अवघा गणांचा गणपती. आ, आ, अवघा गणांचा गणपती. आले नाचत आले. आ,
प म प ग म ग रे ग सा ग रे नि सा प म प ग म प नि प नि सा ग रे नि सा सा नि ध म नि ध प प म प ग म ग रे प म सा ग रे नि सा. विठो कैवल्याचा जावा, विठो कैवल्याचा जावा, व्यापुनिया केला नभा, व्यापुनिया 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 केला नभा. तरी पण बुवा महेश परब यांच्यासाठी एका उत्स्फूर्त टाळ्यांचा प्रतिसाद होऊ दे.
परत एकदा पावसाला सुरुवात झाली आहे. शा बाबा,
अगदी आमच्या जुना कालखंडापासूनचे मित्र आहेत. अनेक स्पर्धांमध्ये त्यांनी प्रथम क्रमांकाची पारितोषिकं पटकावली आहेत.
पाऊस मध्येच काय करता शा. परत होईल, परत एकदा ओढा कागद.
स्पर्धेमध्ये पहिल्या 3 क्रमांकामध्ये त्यांचा नंबर असतोच असतो. आणि आज या कार्यक्रमात, कारण कलाकार किती मोठा असला तरी तो सध्याच्या युगाप्रमाणे मोबाईलच्या रूपात असतो, उत्स्फूर्त रसिकांचा प्रतिसाद हा चार्जरच्या रूपात असतो.
त्यानं शिकार केले, शिवान पकडल्यान. एका सोड.
छोटी मुलं सुद्धा या सोंडेगोंडी खेळाचा
त्याला चावतोय.
अरे त्याका वाचव जा.
आनंद घेताना दिसत आहेत, कारण ही लोककला आहे, लोकांशी एकरूप होऊन ती सादर करावी लागते, म्हणून तिला लोककला असं संबोधलं गेलं आहे.
पावसामुळे थांबलाय खेळ,
आणि या लोककलेचा आनंद खऱ्या अर्थानं सर्व याच्यापेक्षा पाऊस थांबेल अपेक्षा धरणं चुकीचं आहे.
आता बघूया पाऊस कमी झालाय.
त्यामुळे वाद्य जुळवून घ्या आणि सादरीकरणाला सुरुवात करा, कारण अपेक्षा धरली आणि धोधो पाऊस आला तर आपल्याला सादर करायचं आहे ते सुद्धा पावसात राहील.
घे आईस्क्रीम घे. हे बघ, हे
त्यामुळे विनंती करतो की फावला तर फावला, नाहीतर बोलणार नाव राहुला.
घेऊन जाय का.
पटकन पटकन आपण सादर करूया. त्याचं कारण काय?
परत एकदा पाऊस गेलाय. मैदानावरील कागद काढा.
हॅलो
आता 2 ओव्हर कमी होतले. शिव काय करता,
हॅलो हॅलो, थोडा आवाज.
खाता काहीतरी.
सादरीकरणाला आम्ही सुरुवात करतो आहोत, त्याची दखल सगळ्यांनी घ्यावी.
व्रतबली करा ईश्वरा दान देऊनी, व्रतबली करा ईश्वरा दान देऊनी, राम नामे मन हे लागो हीच विनवणी, राम नामे मन हे लागो हीच विनवणी.
काळो बोको इलो, काळो बोको. आणि तिकडून कोंबडो येता.
महाज्ञानी प्रकांड पंडित भक्त हा शिवाचा, महाज्ञानी प्रकांड पंडित भक्त हा शिवाचा, महाज्ञानी प्रकांड पंडित भक्त हा शिवाचा, सीते हरुणी रोष ओढवी प्रभू श्रीरामाचा. युद्ध असे पेटले समरांगणी, युद्ध असे पेटले समरांगणी. राम नामे मन रे लागो हीच विनवणी, राम नामे मन रे लागो. प्रसवली कळा ईश्वरा दान देऊनी, प्रसवली कळा ईश्वरा दान देऊनी. राम नामे मन रे लागो हीच विनवणी, राम नामे मन रे लागो. प्रसवली कळा ईश्वरा दान देऊनी, प्रसवली कळा ईश्वरा दान देऊनी. राम नामे मन रे लागो हीच विनवणी, राम नामे मन रे लागो हीच विनवणी. ध्यान करूया शंकराचे, ध्यान करूया शंकराचे, ध्यान करूया शंकराचे, होईल निवारण संकटाचे, होईल निवारण संकटाचे. भक्तांसाठी धावून येतो, भक्तांसाठी तल्लीन होतो, भक्तांसाठी धावून येतो, भक्तांसाठी तल्लीन होतो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हरि ओम नमः शिवाय. हर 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 महादेव शंभो, हर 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 महादेव शंभो, हर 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 महादेव शंभो, हर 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 महादेव. सोंगे नाचवू चला गड्यानो, सोंगे नाचवू चला गड्यानो, सोंगे नाचवू चला. कलेश्वराच्या कलाभूमितया खेळ बहु.
रंगला. कलेश्वराच्या कलाभूमीतया खेळ बहु रंगला गड्यानो, सोंगे नाचवू चला गड्यानो, सोंगे नाचवू चला गड्यानो, सोंगे नाचवू चला. सण वर्षाचा हर्षाचा शिमगोत्सव आला. सण वर्षाचा हर्षाचा शिमगोत्सव आला. सण वर्षाचा हर्षाचा शिमगोत्सव आला. तिमिर दुःख होळीत पेटले, रंग सुखाचा जडला. तिमिर दुःख होळीत पेटले, रंग सुखाचा जडला. जणू वृंदावनी कृष्ण साच्याचा रास खेळ रंगला. जणू वृंदावनी कृष्ण साच्याचा रास खेळ रंगला गड्यानो, सोंगे नाचवू चला गड्यानो, सोंगे नाचवू चला गड्यानो, सोंगे नाचवू चला. कलेश्वराच्या कलाभूमीतया खेळ बहु रंगला गड्यानो, सोंगे नाचवू चला गड्यानो, सोंगे नाचवू चला गड्यानो, सोंगे नाचवू चला.
भावांतरीचे हळवे जसे जुई फूल, भावांतरीचे हळवे जसे जुई फूल, स्वतःच्याच सुगंधाची, स्वतःच्याच सुगंधाची स्वतःलाच भूल रे तुझे भारावले तुझे भारावले तुझे नाम.
तर मित्रांनो, कार्यक्रम आता संपत आलाय आणि तुम्ही म्हणत असाल की आजच्या व्हिडिओत आरुश्री का नाहीये, तरी बघा ही माहेरी गेली आहे
हाताळते तीच बाई क्रांती करते आणि ती क्रांती जिजाबाईंनी केली. त्यामुळे आदर्श राजा तिने घडवला
मी माहेरी गेली आहे.
4 दिवसांसाठी आणि इकडे आली ते पण मला माहित नव्हतं.
आणि त्यांच्या पदस्पर्शानं पुनीत झालेल्या या कोकणात आमदार
आईला कोंबडं पण इलो हा.
मग बघितलं नाही मगाशी?
वैभव नाईक साहेबांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून हा
नाही मी बघितलं, मी खायला गेलेली कधी.
काय बोलत.
सुसंस्कृततेने नटलेला नेरूर कलेश्वराच्या कृपा आशीर्वादानं सादर होणारा नेरूर साईचे टेम येथील मांड उत्सव म्हणजे शिमगा उत्सव तुम्ही या ठिकाणी
तर आता आम्ही चाललोय घरी. ही जाणार आहे चुनावऱ्याला आपल्या आईच्या घरी. कार्यक्रम आता संपतच आलाय, सगळे त्यांचे कॅरेक्टर संपले वाटतं.
संपले.
साक्षात सादरीकरणासाठी
हो चला ये मग.
आम्ही पण निघू आता.
व्यासपीठ उपलब्ध करून दिला.
कधी येतला?
मी सर्व कलाकारांना विनंती
तुम्ही कधी येणार आहे घ्यायला?
येत आहे 2 दिवसांनी.
करतो की या पदाधिकाऱ्यांसाठी एकदा उत्स्फूर्त
जेवायलाच या ना.
हा
टाळ्यांचा प्रतिसाद व्हावा.
आई बोलत होती त्या, आजच बोलत होती
तुम्हा सगळ्यांचे आशीर्वाद घेतो
ओके.
बिर्याणी बनवूया त्याला, त्यांना बोलव म्हणून.
आणि सांगतेचं सादरीकरण या ठिकाणी घेऊन येतो आणि
बिर्याणी हा येतय.
ठीक आहे,
याच सादरीकरणाबरोबर या
चल आम्ही जातो.
चला नीट जावा
सुंदर सुबक
होय होय, हयच थांबतलंय मी अक्षयकडे.
आणि मेसेज करा.
मांड
अक्षय इथेच
हा
उत्सवाची म्हणजे शिमगा
थांबणार आहे.
हा सकाळी जाणार आहे.
उत्सवाची आम्ही
चालेल.
ओके चल बाय.
सांगता करणार आहोत.
बाय.
तर मित्रांनो, रात्री घरी यायला उशीर झाला, त्यामुळे डायरेक्ट आता सकाळीच एंड करतोय. तर काल रात्री आपण हा सगळा रोंबाट उत्सव बघितला, कोकणातला फेमस असणारा नेरूर गावचा हा रोंबाट उत्सव, ज्याला मांड उत्सव पण बोलतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.